श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्या जीवनात कितीही मोठे संकट आले तर बावन्न वेळा म्हणा गुरुचरित्रातील ही ओवी, तुमच्या जीवनातील सर्व संकटे दुःख दूर होतील आणि तुमचं जीवन आनंदमय होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संकट आले की आपण देवाचा धावा करतो. त्या संकटातून देवाने आपल्याला वाचवावं, आपली सुटका करावी असा आपल्याला वाटतं. जेव्हा कधी तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर एखादा मोठं संकट येईल, एखादी आपत्ती येईल, तेव्हा गुरुवारच्या दिवशी एक छोटीशी उपासना आपण नक्की करा. एक छोटीशी साधना अवश्य करा. या साधनेचा अनुभव अगदी त्वरित प्राप्त होतो आणि हे संकट टळत ही साधना कशी करावी यासाठी गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावं, स्नान करावे. महत्त्वाची गोष्ट ही साधना फक्त आणि फक्त पुरुषांनी करायची आहे, स्त्रियांनी नव्हे. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी धूत वस्त्र नेसून देवापुढे बसावं. आपल्यासमोर पाट ठेवावा आणि त्या पाटावरती एक स्वच्छ वस्त्र म्हणजेच कपडा अंथरून त्यावर त्याची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. ही मूर्ती किंवा हा फोटो स्वच्छ असावा, नसेल तर तो ओल्या फडक्याने स्वच्छ करा आणि त्यावरती एखाद्या सुवासिक फुलांनी आपण पाणी शिंपडायचं आहे. त्या प्रतिमेवर जर मूर्ती असेल तर आपण त्या मूर्तीला पंचामृत स्नान घालू शकता. मात्र जर तसं करणं शक्य नसेल तर फक्त त्या मूर्तीला साफ करावं आणि त्यावरती एखाद्या सुवासिक फुलाने आपण पाणी शिंपडावं. त्यानंतर ज्या प्रकारे आपण देवपूजा करतो अगदी त्याच प्रकारे या मूर्तीला किंवा या फोटोला आपण गंध लावायचा आहे, फुले वाहायचे आहेत, धूप दीप म्हणजे अगरबत्ती लावायचे आहे, दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपण दत्ताची पूजा करायची, दत्ताची आरती करायची आहे आणि त्यानंतर एका सफेद कागदावरती हळदीच्या मदतीने आपण एका वाटीमध्ये थोडी हळद घ्या, ती पाण्यामध्ये व्यवस्थित कालवा आणि एखाद्या काडीच्या मदतीने आपण त्या सफेद रंगाच्या कागदावर या हळदीयुक्त पाण्याने तुमच्यावर जे संकट आलेले आहे, जी आपत्ती तुमच्यावर कोसळलेली आहे, हे संकट त्या ठिकाणी त्या सफेद रंगाच्या कागदावर लिहायचं आहे. आता लिहिताना कदाचित तुम्हाला ते स्पष्टपणे लिहिता येणार नाही, काळजी करू नका. पूर्ण श्रद्धेने आपण हे करा. जरी अक्षत पुसट असलेली दिसत नसली स्पष्ट तरीसुद्धा ती भावना दत्तापर्यंत नक्की पोहोचते, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपली जी संकट आहे ते लिहिल्यानंतर आपण हा कागद दत्तात्रयाच्या चरणी ठेवायचा आहे आणि त्यानंतर या कागदाला सुद्धा गंध अक्षता व्हायच्या आहेत, फुले व्हायचे आहेत. आणि अशा प्रकारे हा उपचार झाल्यानंतर आपण गुरुचरित्रामधील एक ओवी सांगतो आहे. बावन्न वेळा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने ही ओवी म्हणायची आहे. बावन्न वेळा. आता हे मोजणार कसं, तर एखाद्या धान्याचे आपण बावन्न दाणे घ्या आणि त्या बावन्न दाण्याच्या मदतीने आपण या ओव्या म्हणू शकता. ओव्या अशा आहेत, ओवी अशी आहे. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा वासना जशी भक्तजना संतुष्ट आवे तेने परी ऐसे तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखाणती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. अशा प्रकारे तुम्ही बावन्न वेळा श्रद्धेने या ओव्या म्हणायच्या आहेत. आणि या ओव्या म्हणून झाली की मनोभावे आपली जी विनंती आहे, प्रार्थना आहे याची माहिती त्या ठिकाणी बोलायची आहे. त्या संकटातून मुक्त करण्याची प्रार्थना करायची आणि त्यानंतर त्या कागदाची व्यवस्थित घडी करून जर तुमच्याकडे गुरुचरित्राची पोथी आहे तर त्या पोथीजवळ त्या पोथीच्या खाली हा कागद ठेवू शकता किंवा देवाजवळच घडी करून आपण हा कागद ठेवला तरीही चालेल. त्यासाठी एखादी डबीमध्ये हा कागद ठेवा घडी करून आणि ती घडी केलेली डबी देवाजवळ ठेवून द्या. आपण गुरुवारच्या दिवशी ही उपासना करतोय तेव्हा या दिवशी जर शक्य असेल.